जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा वागदरी या शाळेत शाहू महाराज जयंती साजरी करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अनुसया कलशेट्टी तर छत्रपती शाहू महाराज यांच्या फोटोचे पूजन मुख्याध्यापिका रेखा सोनकवडे यांनी केले. शाहू महाराजांचा 26 जून हा जन्मदिवस महाराष्ट्रात सामाजिक न्याय दिवस म्हणून हा दिवस साजरा केला जातो. छत्रपती शाहू महाराज यांचा जन्म 26 जून 1874 रोजी कागल येथील घाटगे घराण्यात झाला. त्यांचं मूळ नाव यशवंत, त्यांच्या वडिलांचं नाव जयसिंगराव, आईचं नाव राधाबाई. आनंदीबाई यांचे ते दत्तक पुत्र. अशी विद्यार्थ्यांना माहिती देताना मनीषा कोणाले यांनी सांगितले, छत्रपती शाहू महाराज हे खरे लोकशाहीवादी आणि समाज सुधारक मानले जातात. महाराज हे एक सक्षम राज्यकर्ते होते. त्यांच्या राजवटीत शाहू महाराजांनी अनेक पुरोगामी धोरणे यशस्वीपणे राबवली. राज्यातील अस्पृश्य जातीतील लोकांसाठी त्यांनी काम केले. सनातनी वर्गाच्या विरोधाला न जुमानता अस्पृश्य समाजाच्या विकासासाठी त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. जात पंथ याची पर्वा न करता सर्वांना प्राथमिक शिक्षण देणे हे त्यांचे सर्वात महत्त्वाचे प्राधान्य होते. शिक्षणाचे महत्त्व ओळखून शाहूराजांनी प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा, वसतिगृहे काढली. समाजातील वंचितांसाठी झटले. सर्वांसाठी शिक्षणाचे दरवाजे उघडले. आरक्षणाचे जनक, सामाजिक क्षमतेचे समतेचे पुरस्कर्ते, शोषितांचे कैवारी, रयतेचा राजा अशी शाहू महाराज यांची ख्याती होती. महाराष्ट्राला तीन प्रमुख समाज सुधारकांचा वैचारिक वारसा लाभला. या राज्यास फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र असे म्हणतात, अशी माहिती मार्गदर्शन करताना मुख्याध्यापिका रेखा सोनकवडे यांनी दिली. याप्रसंगी रेखा सोनकवडे, अनुसया कलशेट्टी, मनीषा कोणाळे, तोलन बागवान, चन्नम्मा परीट, धुळव्वा खसगी, लक्ष्मीबाई ठोंबरे, धानव्वा परीट, हिना नदाफ, सलीम फरास आदी उपस्थित होते. तोलन बागवान यांनी आभार मानले.